C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील खन्नेट्टी धरणावर वारंवार होत असलेल्या विद्युत मोटारींच्या केबल चोरीमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर स्वतःच पुढाकार घेत बुधवारी रात्री धाडसी कारवाई केली. चोरीचा संशय लक्षात येताच ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी सापळा रचून दोन चोरांना रंगेहात पकडलं, तर तिसरा चोर अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. या कारवाईत सुमारे एक ते दीड लाख रुपये किमतीची विद्युत केबल हस्तगत करण्यात आले. खन्नेट्टी धरण परिसरातून केबल चोरी करत असतानाचा खन्नेट्टी गावच्या सजग व धाडसी नागरिकांनी कारवाई केली. पकडण्यात आलेल्या चोरांपैकी एक दड्डी गावचा असून दुसरा पाटणे फाटा परिसरातील असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे या टोळीनं यापूर्वी खन्नेट्टी परिसरात तब्बल सात वेळा केबल चोरी केल्याचं तपासात उघड झालं. या घटनेची माहिती मिळताच कोवाड इथून पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदेवे, पोलीस कॉन्स्टेबल पुनाळकर व हवालदार पंकज कांबळे, कुदनूरचे पोलीस पाटील रामदेव लोहार हे पहाटे साडेतीनच्या सुमारास घटनास्थळी दाखल झाले. पकडण्यात आलेल्या दोन्ही चोरांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. दरम्यान वारंवार होणाऱ्या केबल चोरीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थ त्रस्त आहेत. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी धरण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून ते थेट मोबाईलशी कनेक्ट केले होते. केबल चोरी होत असल्याचं सीसीटीव्हीवर दिसताच शेतकरी सावध झालेले नियोजनपूर्वक सापळा रचून चोरांना पकडण्यात यश मिळवलं. या धाडसी कृतीमुळे मोठं आर्थिक नुकसान टळलं असून परिसरात समाधानाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांनी दाखवलेल्या सतर्कतेचं आणि धाडसाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.